काजल, काय काजल,
काय हो?
अरे बाहेर आहे ना.
काय हो?
अरे ती ट्रॅक्टरवाला आहे ना, ते ऐकून तुम्ही जाऊन ते सारखंच फोन करते या.
हां,
आपण पेरायला नव्हतं का ती?
ट्रॅक्टर. हां हां हां.
हां, तुझ्याकडे ते पैसे ठेवले, ते पैसे दे, ते देऊन टाकतो.
तुमच्याकडे नाहीत का काही पैसे?
आता माझ्याकडे कुठं रुपये राहिला का? तुझ्याकडे दिलते ना मी.
अहो काय अहो, असंच किती दिवस चालायचं बरं?
अरे सारखं माणसात पैसे मागते, त्याला देऊन टाकून दे.
अहो तुमचं मस्त खरं आहे, माणसामध्ये बोलतोय माणसामध्ये बोलतोय. मग मी त्यासाठी तुम्हाला किती दिवसापासून सांगते की एका ठिकाणी कुठेतरी टिकून राहा, चांगला कामधंदा बघा. तुमचं नीट तुम्ही एका ठिकाणी कुठं टिकून राहतच नाही.
अरे माणसाला काय गरीब असायची हवस आहे तेव्हा, मला पण वाटतं ना काम करावा.
तो आता खरं आहे, पण मी म्हणते टिकून धरा हो काम. तुम्ही 4 दिवस जाता एका ठिकाणी, परत दुसऱ्या दिवस 4 दिवस, मग एका आडीनडीला कुणीच नाही तुमच्या उभा राहत, माहिती आहे का तुम्हाला?
अरे पण टायमिंगला नाही, हे मला नाही आवडलं मग काय करायचं?
आवडायचा प्रश्न नसतो. माणसाला कष्ट करायचं असलं ना माणसाने कुठं पण टिकून राहावं लागतं. आणि आता तुम्हाला आहे ना संसार आहे, तुम्ही असे एकटे नाही आहेत. आणि हे बघा भैया, बघा हे किती दिवस मी असं खोटं घालून फिरायचं बायांमध्ये.
आता आहेत आपली वाईट वेळ चालली, येतं की आपलं पण दिवस
हा येत, आणि त्याच्यासाठी येत नसतात, ते आणावे लागतात, स्वतः कष्ट करावं लागतं.
येईन की मग अजून काय आयुष्य पडलं या.
कुठं पाहुण्या रावळ्यांमध्ये मला जाता येत नाही, काय नाही, हे माहिती का असलं घालून.
आता मला तरी तुला असलं घालून हिंडवायची हवस आहे का? पण नाही, आता काम कुठं चांगलं भेटत तर काय करायचं?
पहिल्यापासून तुमचं हे असलंच आहे,
पहिल्यापासून म्हणजे काय मी सारखंच घरी बसून राहतोय का?
सारखंच घरी बसून राहते. माणसाने सांगितलेलं, ज्या माणसांच्या संगती नको त्या माणसामध्ये जायचं, चांगल्या माणसाच्या संगतीत राहायचं नाही, काय नाही.
आता चांगलीच माणसं आहेत ती, तुला बाहेरून माणसं सांगतात वाईट आहे म्हणून तुला वाटतं वाईट आहे इथं.
बरं असू द्या,
बरं जाऊन चल, ती पैसे देऊन टाक. सारखं माणसात मला मला आवडत नाही तर देऊन टाकून ते पैसे काय आहेत ती. नाही. ए चल लवकर,
येते येते. हे बघा एवढेच आहेत शेवटचे ठेवलेले पैसे, तेवढेच होते घरामध्ये. म्हणलं होतं कशाला लागते नाडीनडीला, पण झालं ते पण गेले.
मग आता देऊन टाकतो की त्याचं.
देऊन टाका. आणि ती पहिली दाढी करा, जसं काय तुम्ही एवढे मोठे कामाधंद्यावाले, तुम्हाला दाढी करायला पण टाइम नाही.
काय मदान द्यायला नाही, लोकांना द्यायला पैसे नाही तर दाढीला कुठून यायचं?
हां, माझा नवरा म्हणून जरा नीट राहा, स्वतःच राहू द्या तिथंच,
हा चालतंय, त्यामुळेच नीट राहतोय.
त्यामुळेच नीट राहतो. कसं हो, तुम्हाला चांगलं सांगितलं तरी तुम्ही तसंच बोलता, आणि कसं सांगा तुम्ही तसंच आहे.
काय तसंच आहे. बरं जाऊन दे, लय कटकट नको करू, मी आयुक्ताचे पैसे देऊन येतो.
या ते बाबा काहीतरी कामाधंद्याचं नीटनेटकं बघा बाबा, मला लय वैताग आलाय.
हा चाल. रमेला आलो कोण सांगा बरं का.
बर बर, एका पाना आहे मी.
काय टाकले नी?
सावकार पटापटा खेळा, इतक्या वेळ असतो इकडं.
विचार करून खेळायला लागते. हा का रेवडेव खेळतोय काय?
पान असं रप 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 चाललं पाहिजे.
सुट्टी बघून घ्या. पैसे तुझे पैसे सावकार तुमचे, याचे पोहोचले, याचे पोहोचले, तुमचे पैसे.
होय, त्याच्याकडनं घे.
सावकार देतो की राव पैसे?
अरे देतो देतो कवर. हा मागल्या बारीने पैसे दिले ते का नाही तुला?
सावकार देतो की राव?
देतो म्हणजे?
एवढं काय कुठं चाललो येतो आम्ही?
अरे 40,000 झाली ना उधारी तुझ्याकडे.
देतो का आज ना उद्या देऊन टाकीन.
अहो सुट्टी माझी झाली, तुमचा तुमचा गोंधळ घाला ना तुम्ही इथं कुठं.
हे बघ, ही माणसं माग लागतात बरं का माझ्या. तुला जमत नाही तर खेळाय कशाला येतो रे इथं?
आता होतं तेवढं तर खेळलो मी. आता आता माझ्याकडे नाही रुपया पण सावकार, मी तरी कुठून देईन तुम्हाला पैसे?
हे बघ, रुपया आहे नाही ते मला सांगू नको. इकडं मला पैसे लागते ते 30,000 माझं आहे ना 2 दिवसात पाहिजे.
हे बघ तुमचं तुमचं गाण ठेवा एकामेकाला, पण मला आता मी सुट्टीचे पैसे पाहिजे मला सावकार. मला आज संध्याकाळपर्यंत इथलं इथलं रोख असावा, काय असेल ती.
हे बघ, हे अशी माणसं मागतात मला पैसे, कळलं का?
सावकार 2 दिवसात देतो की राव?
खेळा खेळा येताना तुमच्याकडे पैसे नाही, मग काय करताय?
अरे काय
ती तुझे तुझे आले सावकार, मला घेणं देणं नाही. आता
2 दिवसात करतो काहीतरी मी सावकार, करेन काहीतरी मी, तुम्ही असं बोलू नका. पण
अय करीन बिरीन तसलं सांगू नको बरं का. हे केवढे रेवडेवाले मला पैसे मागायला लागलेत. तुझं काय सांगतो रे? पैसा नाही तर खेळायला येत जाऊ नको इथं.
आता आत्ता नाहीत खिशात रुपया पण राव, असतं तर लगेच दिलं असतं.
त्याचे पैसे आले, तुमचे पैसे नाहीत.
हे बघ हे बघ हे बघ, खिशात पैसे नाही ना तिथं झक मारायची नाही.
तू देऊन टाक ना कवर तू हे असं एखाद्या पैसे गिडगिडण्यापेक्षा देऊन टाक ना त्यांचे पैसे.
पण
40,000 आहेत ह्याच्यात झाले ते इथंच सोडायचे असते ते पैसे. काम धंदा बघावा काहीतरी मग.
आता होतं तेवढे आलो, मला वाटलं येते पैसे म्हणून आलो तुम्ही खेळायला.
माझं काय बोलण्याचं कारण नाही सावकार, मला संध्याकाळपर्यंत पैसे पाहिजे की काय डावपेव मोडून टाका. जवळ पैसे खिशाने येत नाही तवर येत नका जाऊ इथं.
सावकार करतो काहीतरी मी पैशाचं.
ते बिचारा दिवसभर काम करता येत तपलं मजुरी करू काय करू, पैसे आणताना उठ नसले होते उठून जातं.
काय रे तो?
बिनलाजेवानी काय काम आहे? पैसे नाही तर बिनलाजेवानी येता काय इथं?
आता होतं तेवढं खेळलो सावकार, करतो काहीतरी मी पैशाचं.
अरे काय करतोय हे असली आहेत ना लागाळी, मला माहिती आहे. रुपये द्यायचा होणार नाही याच्यानी.
बघतो करतो काहीतरी
करतो म्हणजे काय? लायकी नाही तिथं झक मारायला खेळायला होय रे कुत्रे हो.
सावकार. लायकी बिकी नका काढू राव, करतो मी पैशाच काहीतरी. आता होतं तेवढंच हे केलं, 2 दिवसात तुमचं देतो पैशाचं काहीतरी मी करतो.
लायकी लायकी काढू नको म्हणजे लायकी आहे का तुला? लायकी आहे का?
लायकी नसते जाऊन
आणि मी सांगतोय व्यवहाराने इथले रोखीचे व्यवहार ठेवा. मी तर आधी ना किटी काढून घेणार आणि ती काय असेल ते रोख भरायचे पैसे, ते त्याशिवाय आपण दाव चालू करणार नाही. आता यायचं असलं फोन करून बोलून घेता आणि असं पैसे मागायची वेळ आणता का माझ्या?
हे असली झकमारी करतात ना इथं येऊन.
नुसतं सावकार म्हणायला पैसे द्या आणि तुम्ही बघ तुझं कामाधंद्याच बघ आणि पैसे दे यांचे.
हा देऊन टाकतो.
हे बघ, 2 दिवसात पैसे नाही दिले तुझ्या दारात येऊन बसन मी. नाटक करतय.
त्याला वाट सोडा. हे जरा घेऊन ये घरी.
ते ट्रॅक्टरचं पार्ट आलं कर त्यो.
आलाय आलाय, आजच आलाय.
हॅलो
सावकार, तेवढे पैसे टाका ना, सकाळचे आपण पत्ते खेळलेले.
हार टाकतो रे बाबा, एवढा काय घायला आलाय तू?
गायला म्हणजे ती मी म्हणतो ना, व्यवहार आणि व्यवहार असावा. ती परत विसरून गेलं, डोक्या मागून गेलं, नको कटकटच नको माया मागं. मला पैसे टाका, बाकी सोय कर.
हा देतो देतो, पैसे देतो तुझे, संध्याकाळपर्यंत देऊन टाकतो.
कशाची सांगा का, मी आलोय कर्जतला, मला पैसे लागत तिथे माया खात्यावर सोडा. आणि तुमचं तुम्ही ज्याच्याकडून असेल त्याच्याकडून नंतर घ्या. माझा माझा करा ना क्लिअर, तुमचं तुमचं बघा तुम्ही काय असेल ती.
देतो राव, काय गाव सोडून पळून चाललोय का मी? थोडा वेळ तरी थांबतान का नाही?
गाव सोडा, आज मी कर्जत मध्ये गुतलोय पण. हा, माझं काम करा ना तुम्ही, बाकीचं काय सांगता? गाव सोडून आणि हे सोडून ते तुमचं तुमचं बघा.
बरं चालतंय, करतो मी काहीतरी सोय.
हा, नाही आता थांबलोय मी, माय पैसे टाका मग पुढं आला.
हा बरं, थोडा तर दम काढतान का नाही?
हा, एक 5 मिनिटात पाठवा मला.
हिला या हर्षाच्या, हे बघितलं काही, हे दीड दमडीचा माणूस मला फोन करतोय आणि पैसे मागतोय.
एक काम करू, आधी पहिलं हर्षाच्या घरी जाऊन पैसे आपले वसूल करू.
पैसे द्यायला काय नाही रे, मी माझं पैसे दिले असते, पण कसं आहे माहिती आहे का, मी असंच पुढे जर फेडीत राहिलो, ह्यो मागची उतारी देईन का मला?
नाही नाही,
देईन का आणून सोकवण का नाही?
सुकून सुकून बरोबर. एक काम करू, त्याच्या घरी जाऊ आणि पैसे वसूल करू डायरेक्ट.
हा चालतंय, एक काम कर, चल त्याच्या घरी.
चला.
कुठे गेला? आणि हे बघ, तेव्हा असू नसू घरातली काहीतरी वस्तू उचलायची नाही तर डायरेक्ट काय.
ठीक आहे, घरी आहे त्याचं. चालतं चला.
चल थांब इथंच, मी बोलतो. हर्षद, हर्षदराव, ओ हर्षदराव. हा
कोण आहे? काय हो?
बारक्या, अरे ते ट्रॅक्टरचं काम बघ आपलं होतंय का नाही? हा काय तू बी इथं बघत बसला?
ठीक आहे, लगेच बघून घेतो, लगेच बघून घेतो.
जपळ. हर्षदराव आहेत का नाही घरी?
सकाळीच कामानिमित्त बाहेर गेले ते.
<laughs> अहो कामाला जाते ठीक आहे, पण जरा आमच्याकडे बी लक्ष द्यावा.
म्हणजे
अहो म्हणजे आमची उधारी हो, 30,000 उधारी झाली आमची.
30,000?
हा
एवढी कशाची उधारी? आणि
<laughs> आता उधारी काय जाते बघा वाढत अशी महागाईप्रमाणे.
अहो पण 30,000 आम्ही त्यांनी घरात सुद्धा नाही मला दिले कशाला, आणि एवढी कशी काय उधारी?
आता बघा तुमचा नवरा काय करतोय ते आता आम्ही कसं लक्ष ठेवणार त्याच्यावर? पैसे घेऊन गेला हे तर खरं आहे का नाही? हा बघा हो तुम्ही, तुम्ही एवढ्या चांगल्या म्हणजे समजूतदार, सांगा हो चार शब्द नवऱ्याला. हा <laughs>
नाही, ते आल्यावरती मी बोलते त्यांच्याशी, पण
नाही आता आम्हाला त्रास देणं बरोबर आहे का सांगा बरं तुम्ही असं? हा
नाही सांगते मी त्यांना काय असेल ते.
हा, नाही सांगा बरं का, पण काय उगा उद्या आम्हाला वसूल करायला लागलं तर मग. <laughs>
नाही देतील ना ते, तसे नाही ठेवत कोणाचे पैसे नाही ठेवत, उशीर होतो पण देऊन टाकतात.
हा हा, कसं आहे आता आपलं नातं जवळचं पडतं, आपले संबंध चांगले आहेत म्हणून नाही आम्हाला बरं का त्रास देऊ वाटत एखाद्याला, पण आमचं बी पोट पाणी आहे ना, तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे थोडा.
हा ते पण आहे.
हा नाही कसं आहे माहिती आहे का, दिलं तर ठीक, नाही तर आम्हाला वसूल बी करता येतं बरं का.
नाही तसं एवढं काय करायची गरज नाही, मी सांगते देव जरी उशीर झाला ना 2-4 दिवस तरी ते देऊन टाक.
हा 2-4 दिवस नाही, 2च दिवस.
मग अहो 2 दिवसामध्ये एवढे 30,000 ते कुठून आणणार आहे? त्यांना धड नीट कामधंदा पण नाही. मग नाही त्यांनी दिलं माझ्या भरोश्यावर तरी ठेवा मग जरा.
आता आम्ही एवढं तुमच्यासाठी करतोय, तुम्ही आमच्यासाठी थोडंफार केलं पाहिजे ना. हा काढावा त्रास माणसाने, करावं कुठून तरी ॲडजस्ट. आम्ही संध्याकाळी कसं काय द्यायचं, आमच्या मागं बी लोक लागल्यात. हा थोडंफार समजून घ्या, तुम्ही समजूतदार दिसताय होय.
हां ठीक आहे ना,
हा हा
बघते मी आले ना लगेच सांगते त्यांना, ते करतील तुम्हाला फोन करतील ना, ते भेटायला येतील मग.
चालते चालते, येऊ का मग आम्ही? हा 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 नाही एखाद दिवशी येईन डायरेक्ट जेवण करायलाच होय.
हां या ना. काय पाणी वगैरे काय?
<laughs>
हां या ना,
येऊ का मग? तेवढं सांगा बरं का आवर्जून आमचं काम.
सांगते. कुणा कुणाचं तरी ह्या माणसाने करून ठेवले काय माहिती. नाही नाही ते ऐकून घ्यावं लागतंय बाहेरच्या माणसाचं. किती सांगा किती सांगा, माणूस आहे ना तीच वेळ आणतं माझ्यावरती. एक झालं की एक, एक झालं की एक दारामध्ये येतंय. तर त्यांना आता आले ना काय ते सांगून ठेव टाकते शेवटचं.
इकडे काय बसली?
का बसले म्हणजे? नाही नाही ते कुटाने वाढल्यावरती असंच बसावं लागेल ना.
काय झालं होतं?
काय झालं म्हणजे? तुम्ही मला काय सांगितलं का काही? तुम्ही विचार करा, तुम्ही बाहेर इतकल्या उधारा करता, किती रुपये उधारी केली तुम्ही त्या माणसाची? गावातल्या त्या सावकाराची किती उधारी केली?
किती म्हणजे?
किती म्हणजे किती सांगा ना, तुमच्या तोंडाने ऐकायचे मला.
सगळं 30,000 रुपये असतील.
30,000 असेल, तुम्ही त्यातला रुपया घरात दिला दिला का?
नाही.
मग काय केलं तुम्ही पैसे?
अरे मला वाटलं जास्त पैसे येतात म्हणून मी त्याकडून पैसे घेऊन तिकडं हे केलं.
ते केलं घरामध्ये 700 रुपये तेवढे ठेवले होते, ते पण तुम्ही सकाळी माझ्याकडून घेऊन गेले. काय खायचं घरामध्ये माणसाने?
मला वाटलं ते पत्ते खेळून पैसे येतील, मग ट्रॅक्टरवाल्याचे देईन आणि परत माघारी तुझे 700 रुपये तुला आणून देईन.
खरंय तुमच्यासारखा नवरा पत्त्या खेळून आजपर्यंत कोण सुधारले हो पत्त्या खेळून? तुम्ही लागले मला सांगायला.
मला वाटलं येतं पैसे, मी काय असं काय घालवायसाठीच गेलतोय तेव्हा, काय मला काय पैसे घालवायची हवस आहे?
मला माहिती आहे का तुम्ही हे कधीपासून ना धरलाय पण पत्त्यांचा, मला तर काहीच माहिती नाही ह्याच्यामधलं. मला जर माहित असेल तुम्ही असे पैसे म्हणून पत्त्यावरती उडवता तर रुपया तुमच्या हातात नसा लागू दिला मी.
ते तुमचं तुम्ही ना काही करा, पण हे असले भंगार माणसं आहे ना दारामध्ये यायला नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का तो कसा बोलत होता?
तू घरी आलता काय तू?
घरी आलता का म्हणजे मी उगाच बोलायला लागले का? मला कळालं कसं काय? बरं झालं तो का घरी तरी आला म्हणून तरी मला कळालं, नाही तर आतापर्यंत कळालं पण नसतं.
आता त्याचे पैसे कुठून द्यावं हेच कळा नाही मला.
कुठून द्यावं म्हणजे मला माहिती आहे का कुठून देणार तुम्ही? त्याच्याशिवाय किती चार चार माणसं अजून दुसऱ्या दारामध्ये येतात, ह्याचा पैसा त्याचा पैसा त्याचा पैसा कुठून आणायचा माणसाने?
ए तू का बस, तू देणार का पैसे?
मी देणार का म्हणजे लोक चार चार वेळा दारात येतात माझ्याच.
अरे माझं मी घेतल्यात ना, माझं मी बघतो ना काय करायची ती.
काय बघणार आहे तुम्ही? आ
पण तुला मध्ये बोलायची गरज आहे का? माझं मी
ओ हर्षदराव, सावकाराने बोलवलंय.
बोला की. बरं मी बघतो सावकार काय म्हणतात, येतो माघारी.
जा या.
चल. सावकार बोलिल होतं.
हा आला का तुम्ही?
हा.
अरे पैशाचं बघा म्हणलं आपलं.
तुम्हाला म्हणलं ना 2-4 दिवसात काहीतरी करतो.
2-4 दिवस असतात का कुठं?
आता लगेच लगेच ॲडजस्ट व्हायचं नाही, तुम्हाला माहिती आहे ना की कुठं कामाला नाही काय नाही, त्यामुळे रुपया नाही माझ्याकडं.
अहो, कामाला नाही तर माणसाने माच करू नये.
अहो, माणूस खेळतं काय यासाठी पत्त्या?
काय
पैसे यासाठीच खेळतं, घालवायसाठी कोण खेळत असतं का? पण आता गेलं तर काय करणार मी तरी?
आता गेलं तर देऊन टाकायचे पटकन, ज्याचे घेतले त्याचे पैसे. हा पटतंय का तुला हे?
नाही बस पडत, पण आता माझ्याकडे असतं तर मी लगेच दिलं असतं की.
नाही नाही, आता तुझ्या घरी गेलो मी, बायको बोलली तुला राग आला का नाही? तो माणूस मला 10 वेळा फोन करतोय, त्याचं काय करायचं मी?
मग आहे पण आता काय, आता लगेच असतं तुम्हाला लगेच दिलं असतं. आता मी तरी काय करणार मला सांगा बरं तुम्ही. जसं येतं तसं देतो म्हणतोय ना मी.
हे बघ, तू कोणाच्या हातापाया पड, कोणाकडनं उधार घेऊन ये, काही कर. अरे तू मोठा माणूस आहे बाबा, तुला शोभतंय का असलं वागणं? हा
काय ह्याचा मोठा माणूस सावकार, गरीबाची चेष्टा करताय तुम्ही.
<laughs> नाही राव, मी घरी गेलतो तुझ्या, मी बघितले मोठी प्रॉपर्टी आहे का, भली मोठी प्रॉपर्टी आहे तुझ्याकडे.
हा मग प्रॉपर्टी ते पडकं कर घेतलं तर माझ्याकडे दुसरं काहीच नाही, कसली प्रॉपर्टी माझ्याकडे?
अहो आमच्या नजरेने बघा तुम्ही जरा, हा साधी माणसं आहे का तुम्ही? है का तुम्ही?
सावकार गाय नाही घरी, शिळी नाही, काय कसली प्रॉपर्टी म्हणताय तुम्ही सावकार?
अहो गाई नाही पण बाई तर आहे ना.
काय
अहो पैसे नसते तर बायको घाण ठेवा राव, पण पैसे देऊन टाका माझे.
अहो सावकार पटतं का तुम्हाला ही? हा सावकार असलं म्हणून काही करायचं काय? बाईचं नाव कसं काय घेतलं?
हा
हा काय
ऐपत नाही तर बायको बी नको ना सांभाळू, मग एवढा राग येतो का?
सांभाळू नको म्हणजे?
हे बघ,
अरे सावकार तुला लाज फीज वाटते का नाही? काय तू जी नाही तीच बोलायला लागलाय का लगेच? बाईवरच तर गेली पार तुझी. सावकार काय बोलताय तुम्ही, पटतं का तुम्हाला?
अरे पटतंय का म्हणजे? साधा सरळ सल्ला दिलाय तुला, ठेवा ना बायको घाण, काय होतंय?
बायको बायको काय नसते का?
ए या बाग,
काय हे बघ,
हे बघ म्हणजे काय झालं? काय
अरे त्याला उधारी मागितली तर राग येतोय त्याला.
तो म्हणतोय पैसे त्याचा,
राग येतोय? मग
तो पैसे दे म्हणतोय, पैसे नाहीत तर म्हणतोय बायको काय ठेवू. अशी कुठे भाषा असते होय ताई?
सावकार काय तुम्हाला पटतं काही? फार तिथपर्यंत पोहोचले का? आधीच नाव बदनाम तुमचं आणि परत वरून असं करताय.
आम्ही तुमच्या घराकडे वाईट नजर टाकलं पटेन का तुम्हाला? सांगा मला फक्त.
हे बघ बाबा, तू एक तर त्यांच्या 8 दिवसात 10 दिवस दे, मी मध्यस्थी राहतो, पण त्याचे पैसे देऊन टाक.
8 दिवसात देतो म्हणलं तर म्हणतोय बाय काय ठेवू. 8 आणि 10 दिवस कुठं असतं का? लय भारी प्रॉपर्टी तुमच्याकडे.
साहेब सावकार, एक इतक्या लवकर एवढी मोठी रक्कम जमा होणं शक्य नाहीये. एक त्यांना 1-2 महिने सवलत द्या, भले ते बँकेच्या व्याजाने 1% घ्या.
अरे पण हात टाकलाय त्यांनी माझ्यावर हात.
हात टाकला तुम्ही त्यांच्या घरच्यांवर हात टाकता, तुम्हाला तरी पटतं की? हा,
हे बघा, घरच्यांवर हात टाकला नाही.
पैशाशी बोलायचं ना मग घरचे काही इज्जत नाही काय? थोडीफार इज्जत ठेवा. आता 1-2 महिने सवलत द्या त्याला मोजून.
हे बघा, तुमच्या समोर सांगतोय त्याला, एक महिन्यात जर पैसे भेटले नाही.
2 महिने म्हणलं मी आता, 2 महिन्याची मुदत पाहिजे.
2 महिन्यात मी पैसे देऊन टाकतो, पण परत बायकोचं नाव नाही घेतलं पाहिजे माझ्या, अजिबात नाव घेत नाही.
आणि तू पण नादी लागू नका. हा चल तू निघ उपडं. तुम्हाला शोभत की असं करू नका ना.
ए बारक्या, गावभर सांगू नको आता हे झालेलं.
बोला की. अजिबात नाही.
हा चल.
तुला कळतं का रे?
आता काय करणार ते पैसे?
हो हे बघ, मोठ्यांचे शोक धरू नको तू. आमचं वेगळं आहे, आमचे व्यवसाय सेट येतं. हा शेती आहे आम्हाला सगळे. तो आमच्या नादी लागून आमच्या खेळा येतून बसतो त्या सावकाराच्या नादी लागत. आज ते बायकापर्यंत गेला, उद्या उचलून नेलो, पळून नेलो, काय करशील तू?
आता नाही हे पण नाही, आता नाही, परत नाही पत्ते खेळणार मी.
सुधार जरा काहीतरी कामाधंदा बघ आणि त्याचे 2 महिन्यात पैसे मिटव. मला मध्येच ते ठेवलंय. जरा सुधार, ही सांगायची गोष्ट वेगळी आली.
पैसे सुरुवातीला 10,000 होते ना, तेव्हा मला वाटलं परत येताना पैसे त्याचं मी देऊन टाकेन. केव्हा बघता बघता 30-40 हजार झालं, कळलंच नाही.
मग आता एक काम कर, सरळ सरळ नाद सोडून दे, ते पैसे देऊन टाक त्यांचे, आणि परत असले धंद्यात वादात पडू नको.
नाही नाही, आता कुठंतरी कामधंदा बघतो,
हा हे जुगार हे तुझे काम नाहीये,
काम बघतो कुठंतरी, उचल घेऊन देऊन टाकतो.
कोणाचंच नाही, मी तर करावंच नाही म्हणेन. देऊन टाक तेवढे पैसे.
हा टाकतो मी.
काय हो?
एवढा शेंगा फोडूस तर ती मशीनच घेऊन आला असतो मी.
मशीन घेऊन आलो असतो, पण येत आहे का घेऊन? नुसतं बोलताय तसं.
बरं आलो संध्याकाळी घेऊन.
हां, आणा आठवणीने.
तर तुला माहिती काय झालं आत्ता?
काय झालं?
ते आत्ता पत्त्या खेळायला बसलो होतो आणि हर्षदकड पैसे झाले सावकाराचे.
हां, मग?
त्याच्याकडे काही पैसे नाहीत आणि सावकाराची त्याच्याकडे 30,000 रुपये उधारी.
बाई ग.
सावकार म्हणला माझे पैसे टाक, तो म्हणला देतो 2 दिवसात.
हां. हां.
ते काय दमच खायना सावकार. त्याच्या घरी गेला, त्याची बायको होती एकटी, तिलाच बोलला डायरेक्ट माझे पैसे द्या नाही तर तुम्ही माझ्यावर चला.
हं. अहो हा येड आहे का हो हर्षल? नाही येत पैसे तर कशाला तिथं बसायला पाहिजे?
ते त्याला काय पाहिजे. आणि मग ही हा जेव्हा हर्षदला कळलं, मारामारी चालू झाली त्यांची.
हां.
मी योगायोगाने ते कर्जातून तिथं आलो म्हणून नाही सोडलं. आता 2 महिने सवलत मागितली. आता एवढी रक्कम ते 2 दिवसात कुठून आणणार 30,000?
झालं ना आता सत्यानाश. आणि तुम्हाला सांगू का, तो सावकार कसला आहे ते मला माहिती आहे. आता तुमचा चांगला मित्र आहे, तुम्ही तुमचं त्यांच्याशी उठणं बसणं आहे म्हणून मी काही बोलली नाही.
काय झालं?
रागवू नका. आता नाही का 4 महिन्यापूर्वी आपले पण पैसे राहिले होते ना,
हां
तेव्हा त्यानं मला वाटेत धरलं होतं आणि वाकड्यात बोलत होता.
मग
नजर पण चांगली नव्हती त्याची. पण मी थोडी ना ऐकते, मी बी त्याला दम दिला. जे काय ते त्यांच्यासोबत म्हटलं, माझ्यासोबत काही लावून नाही घ्यायचं.
तुम्हाला सांगायचं ना, त्याचा ना आपला काय बांधायला बांध नाही, तिथंच बघितलं असता मग.
हो माहिती आहे, पण आता तुम्ही रोज भेटता बसता सोबत, मग कसं सांगायचं तुम्हाला? त्याच्यानंतर नाही आला आडवा, पण वृत्ती कळली की त्याची कशी आहे ती.
अरे बापरे,
आता तो बिचारा हर्षद कुठून एवढे पैसे आणायचा? एक तर त्याचं चुकलं, पैसे नाही तरी खेळायला बसतो मोठ्या मोठ्या माणसांसोबत. आता बायकोवर गेली गोष्ट, कसं करणार आहे आता? आणि तुम्हाला सांगते, हा नादच चुकीचा आहे हो. कशाला ते जुगार बिगार खेळायचं? हा
आज तो त्याच्या बायकोपर्यंत गेला, पण 4 महिन्यापूर्वी माझ्या बायको आला. कशाला पाहिजे मला तो सावकार ती जुगार?
आता
मीच नाही जाणार आहे उद्यापासून त्याच्याकडं.
नकाच जाऊ, मला तर चुकीचंच वाटतं. आहेत पैसे म्हणून काय झालं घरी? हां, आपण व्यवसाय करतोय, शेती करतोय, एवढं कष्ट करतोय आणि पैसा जमवतोय, आपल्या घरी लागत नाही? हां, आणि असेल जास्त पैसा ना तर अजून एखादी दुसरा व्यवसाय टाका, कोणाला तरी मदत करा.
नाही, प्रगतीचं लक्षणच नाही ते मला बी कळायला लागलं. आणि ह्याच्यात पडलं ना गरीबाचं तर गरीब एखादा येऊन बसायचं आणि त्याचे हाल बघितलेत मी आज.
मग
आता हर्षाची ती स्थिती, त्यालाच एखादा व्यवसाय टाकून दिला तर 2 रुपये तोच सांभाळू लागल.
मग बरं झालं आज तरी समजलं तुम्हाला, तुमच्या डोळ्यासमोर सगळा प्रकार घडला म्हणून. आणि आता सांगते, परत त्या सावकाराकडे जायचं नाही आणि त्या जुगारसारख्या गोष्टी परत करायच्याच नाही. बघताय ना, घरची प्रगती तर होतच नाही, आलेला पैसा कसा जातो ते बी कळत नाही.
कितीकच व्यवसाय आहेत, वॉटर प्लांट टाकू शकतो, काही पण टाकू शकतोय. त्याला आज त्या हर्षदला पण मदत झाली असती.
चला जाऊ द्या,
तो बिचारा कामाधंदे वाचून इकडं तिकडं मरमर मरतोय ना, आपल्याकडे व्यवसाय टाकला तर आज असे कित्येक लोक आहेत.
त्याला समजावा नीट, ते पैसे त्यांना थोडीशी मदत करा आणि दोघे बी परत जायचं नाही त्या सावकाराकडे. काय
चाल बरं, ते आता एवढं झालं, एवढंच राहू दे, मी मशीन घेऊन येतो.
हां घेऊन या.
फड सांभाळ तुऱ्याला आला, फड सांभाळ तुऱ्याला आला, तुझ्या उसाला लागल कोला ग. <coughs> काय चाललंय वहिनी साहेब? हा
काय नाही, शेतात जरा ते कांदा पात आणायला गेली होती.
असं वय, लय राबता बरं का तुम्ही.
हा.
नाही कधी कधी तुमचं कष्ट बघून आहे ना मलाच दया येते बरं का.
का हो?
अहो आता एवढं राबताय तुम्ही, हा एवढी मेहनत करताय, कसं आहे तुम्हाला आहे ना माझ्यासारखाच नवरा पाहिजे होता बघा.
ओ
अहो म्हणजे तसं नाही, एवढं कष्ट करताय तुम्ही, त्या कष्टाचं चीज झालं असतं. अहो पैसा पाणी जवळ आहे आपल्या, राणीसारखी ठेवली असते तुम्हाला.
अहो, काय बोलताय तुम्ही सावकार?
या बघा आता आम्ही मनाने नाही बोलत बरं का, त्याचं झालंय काय माहिती आहे का, तुमचा नवरा आहे थोडा आपला कमीच माझ्यापेक्षा पैशानी, आणि त्यात त्याच्याकडे माझी राहिली थोडीफार उधारी. बरोबर दिसतंय का इतके दिवस ठेवणं?
अहो तसं सांगा की उधारी राहिली असेल म्हणून, तुम्ही उगाच वेगळं कशाला काय बोलताय?
आता डायरेक्ट सांगायला तुमचं मन दुखून आम्हाला वाईट वाटन हो.
हे बघा, असेल ना उधारी तर ते देतील तुम्हाला वापस, तुम्ही नका काळजी करू.
लगेच काय आम्ही मागं नाही लागलो, कसं आपले जवळचे संबंध आहेत.
म्हणूनच मी काही बोलत नाहीये तुम्हाला.
हा नाही कसं आहे, शब्दानी माणूस दुखवतो, त्याच्यामुळे म्हणलं कसं बोलावं तुम्हाला तरी, पण दया आली तुमच्यावर थोडीफार, किव वाटली आपल्याला.
हे बघा, तुमचं असं बोलणं मला बरोबर वाटत नाही.
आता काय त्यात एवढं, हा मनाला लागण असं तर काय बोललोच नाही, आम्ही मनच जपणारी माणसं आहे.
बघतेच आहे मी.
हा नाही पण काय अडचण असेल तर सांगत जाऊ बरं का आम्हाला, आम्ही आहे तुमच्यासाठी कधी बी अवेलेबल आहे.
पण हो बोलताय ना तेवढं बस झालं. तुम्हाला काय वाटलं? हा, तुम्ही त्यांचे चांगले मित्र आहे ना म्हणून मी शांततेत बोलत होती, पण तुमचं चाललंय मला तुमच्यासारखी बायको हवी होती ना, काही गरज लागली तर बोला, हे चांगलं आहे का असं बोलणं?
हे असं आहे तुमचं. अहो मदतीचा चार शब्द बोलण्यासाठी तर थांबलोय मी, मदत करायचाच हेतू आहे, कळलं का?
तुमचं काही असेल ना ते त्यांना जाऊन बोला ना, तिकडे भेटा, माझ्याशी काही नको असं.
हे बघा आम्ही तुम्हाला जवळ करतोय आणि तुम्ही आम्हाला असं लांब रेटताय, हे चांगले आहे का? अहो माणसाने जवळीक वाढवावा, फायद्यात राहता तुम्ही बी, थोडं ऐकत जा माझं.
शेवटचं बोलतीये, जेवढं बोललात तेवढं खूप झालं. आता तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि राहिलेले पैसे घ्या, माझ्याशी नको एवढं काही तुमचं.
अहो त्यांना तर रोजच भेटणं होतं आमचं, <laughs> कधीतरी आपलं भेटणं झालं पाहिजे ना, म्हणजे आता भेटलोय तसं हो.
ओ तुम्हाला मी बाकीच्या बायकांसारखी वाटली का हो? लग्न झालंय माझं, तुम्ही काय बोलताय हे तरी कळतं का तुम्हाला?
अहो, त्याला काय, आम्ही तरी कुठं अजून बिन लग्नाची, आमची बी लग्न झाल्यात.
हा राहू द्या आता, खूप झालं.
हा
आणि जास्त काही केलं ना तर आताच सांगत फिरेल मी गावात तुमचं कसं आहे ते.
हे बघा हे असं आहे तुमचं.
आमचा जीव तुमच्याकडे आणि तुमचा जीव भलतीकडे.
हा, आमचा जीव आम्हाला कुठं लावायचा आहे ना ते आम्हाला चांगलं कळतं, तुम्ही नका सांगू. आणि हे बघा, मी परत सांगते, जो काही व्यवहार केलाय ना तो माझ्या नवऱ्याने केलाय तुमच्यासोबत, त्यात मला काही मध्ये आणू नका. जे काय असेल ते त्यांना जाऊन भेटा आणि तुमचं काय ते सॉल्व्ह करून घ्या.
या बघा,
आलाय माणूस.
तुम्हाला राग आला का? राग आला असेल तर तोंडात मारा एखादी आमच्या, चालेल ना आम्हाला. हा,
तुम्ही समजता तसे नाही, नाही तर दिली असती दोन. आता बस झालं, गपगुमान मागं फिरा आणि माया वाटेत यायचं नाही परत. काय
आम्ही मागं फिरायसाठी नाही आलेलो.
आहेच का अजून? थांबा, सांगितलंच पाहिजे आता गावात.
कुठं जाता तुम्ही बी? हा, गावात काय झाले काय कळा ना आपल्याला. हे पाखरू बी आपल्या हाताला लागाना, काहीतरी करायला पाहिजे. नको, इकडंच जाऊ आपले.